माध्यमातून या ठिकाणी आम्ही भुसावळमध्ये तीन जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन या ठिकाणी करणार आहोत. पहिल्या क्रमांकाचं जनसंपर्क कार्यालय, त्याचं नाव आहे छत्रपती भीमालय जनसंपर्क कार्यालय, रेल्वे स्टेशन बस स्टँडजवळ. आणि दुसरं जनसंपर्क कार्यालय जे आहे ते आम्ही संविधान भवन, जॉली पेट्रोल पंप, जळगाव रोड या ठिकाणी दुसरं कार्यालय सुरू करणार आहोत. आणि तिसरं कार्यालय गजानन माऊली साईबाबा यांच्या पवित्र मंदिराजवळ या ठिकाणी शेतकरी कामगार ग्रामीण कार्यालय, अशा पद्धतीने शहरी आणि ग्रामीण तीन कार्यालयाचे उद्घाटन देखील पुढच्या महिन्यामध्ये तेवीस जुलैला आम्ही करणार आहोत. आणि संपूर्ण भुसावळ विधानसभा मतदारसंघाचा या ठिकाणी परिवर्तन निर्धार कार्यकर्ता मेळावा या ठिकाणी आम्ही घेणार आहोत. कारण की या भुसावळ तालुक्यामध्ये जनतेने निर्धार केला आहे की संविधानवादी, ओढपसंवादी, रस्त्यावरचा कार्यकर्ता जगन सोनवणे, कामगार नेता, याला या ठिकाणी आमदार करायचा आहे, असा निर्धार जनतेचा असल्यामुळे हे परिवर्तन या ठिकाणी होणार आहे. कोण म्हणतं की करोडपती आमदार पडणार नाही? कोण म्हणतं करोडपती आमदार पडणार नाही? करोडपती आमदार संजय सावकारे हे काही या ठिकाणी राहुल गांधी नाही आहेत. मागच्या निवडणुकीमध्ये राहुल गांधी पडले. राहुल गांधीपेक्षा आमदार संजय सावकारे मोठे आहेत का? आता स्मृती इराणी केंद्रीय मंत्री पडली. केंद्रीय मंत्री स्मृती इराणीपेक्षा आमदार संजय सावकारे मोठे आहेत का? नवनीत राणा, नवनीत राणाला देखील एका वानखेडे नावाच्या व्यक्तीने अमरावतीमध्ये धूळ चालली, त्यांना पाडलं. पंकजा मुंडे, मुंडे साहेब जे आहेत सर्वात मोठे बहुजनांचे नेते, त्यांची कन्या पंकजा मुंडेंना पाडलं. त्यानंतर या ठिकाणी जे आहे आमचे ॲडव्होकेट उज्ज्वलजी निकम साहेब, देशातले जगातले कायदे पंडित, त्यांचा पराभव वर्षाताई गायकवाड एका छोट्याशा महिला कार्यकर्त्याने या ठिकाणी केला. मोठमोठे मंत्री
दानवे.
रावसाहेब दानवे हे देखील या ठिकाणी पडलेले आहेत मंत्री महोदय. अशा पद्धतीने मोठमोठे केंद्रीय मंत्री, मोठमोठे नेते या ठिकाणी पडले, तर आमदार संजय सावकारे या ठिकाणी का पडणार नाही? म्हणून या निवडणुकीमध्ये हा चमत्कार होणार आणि या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव, जनता मोठी आहे आणि जनता मोठी असल्यामुळे जनता ही क्रांती करेल, हे परिवर्तन करेल आणि या ठिकाणी आमदार संजय सावकारेचा देखील पराभव या ठिकाणी भुसावळ विधानसभा मतदारसंघातील जनता शंभर टक्के करणार आहे. या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या आम्ही श्रीरामदादा पाटील यांचा प्रचार केला.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, काँग्रेसचा, शिवसेना आघाडीचा प्रचार केला. आमच्या पक्षाची बी जे पी सोबत युती असताना तत्ववादी, सिद्धांतवादी, संविधानवादी भूमिका घेऊन आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीच्या सोबत होतो.